काँग्रेस देखील तेवढीच महत्त्वाची आहे. खरं तर लोकसभेच्या निवडणुकांनंतर असं चित्र निर्माण झालं होतं की काँग्रेसचं पुनरुत्थान झालंय की काय आणि काँग्रेस पुन्हा एकदा जोरदार उभी राहिली आहे आणि maharashtra हा काँग्रेसचा वर्षानुवर्ष बेस राहिला आहे आणि त्यामुळे maharashtraत पुन्हा जर का काँग्रेस उठून उभी राहिली खूप चांगल्या पद्धतीने तर चित्र वेगळं असेल असं वाटत होतं. पण प्रत्यक्षात आत्ता जे आपल्याला चित्र पाहायला मिळतंय तर असं दिसतंय की हा फटका काँग्रेससाठी देखील तेवढाच मोठा आहे. तर त्याबद्दल काय म्हणता येईल?
हा, म्हणजे कसं आहे आता, म्हणजे आता ताजी आकडेवारी मी आता बघितलेली, पण झारखंडमध्ये काँग्रेस सत्तावर येताना दिसते. काँग्रेस आणि झारखंड मुक्ती मोर्चा इथे त्यांनी मार खाल्ला. त्याच्यामुळे देशस्तरावरचा अंदाज बांधणं आता चुकीचं ठरेल, पण maharashtraत त्यांचं काय चुकलं हे निश्चितपणे सांगता येऊ शकेल. एक तर राहुल गांधींनी 3-4 पेक्षा जास्त सभा घेतल्या नाहीत, त्यांचा रस नव्हता. प्रियांका गांधींच्याही दोनच झाल्या. आणि पक्षाची जी इथली रचना आहे त्या पक्षाच्या रचनेमध्ये वाचाळवीर प्रचंड आहे. म्हणजे कामापेक्षा त्यांच्या एकंदर मतदान आणि राजकीय ताकदीपेक्षा त्यांचा शाब्दिक आवाज एवढा मोठा आहे, शाब्दिक ताकद एवढी मोठी आहे की त्याच्यावरती ताकद जर मोजायला गेलं तर ते खूप ताकदवान वाटतात, प्रत्यक्षात तसं नाहीये. भाजप कडे जी एक संघटनात्मक ताकद आहे ती काँग्रेसने इथे लावली नाही. मुद्दा क्रमांक 1. दुसरा, यांनी शिवसेनेबरोबर ते सतत जे वाद होत राहिले, म्हणजे ती बाजारात तुरी आणि ते भटभटणीला मारी या पद्धतीची जी यांची निवडणुका जाहीर पण झाल्या नाहीत, त्याच्यावर काँग्रेस आणि शिवसेनावाले मुख्यमंत्री कोण आता तुमचा अशी चर्चा करत राहिले, हे हास्यास्पद होतं. त्यामुळे काँग्रेसला अनेक अर्थाने हा धडा आहे. एक तर maharashtraत त्यांना गंभीर नेतृत्व रुजवावं लागेल, ते रुजलेलं आहे असं दिसत नाही. विदर्भ हा काँग्रेसचा बालेकिल्ला, कारण त्यांचे दोन दोन महत्वाचे नेते त्या प्रांतातनं येतात, पण तिथे पण आता या निवडणुकीत काँग्रेस चांगलं काही करते असं दिसत नाही. त्यामुळे काँग्रेसला पुन्हा एकदा पहिल्यापासून सुरुवात करावी लागेल. हे जे गृहीत धरणं आहे ना, म्हणजे सध्याच्या राजकारणाचं एक वैशिष्ट्य राहिलेलं आहे, विशेषतः 2014 नंतरच्या राजकारणाचं, काही गृहीत धरून चालत नाही. सगळी निवडणूक ही पहिलीच निवडणूक असल्यासारखी प्राणपणाने लढावी लागते, पण लढतं. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जे काही भाजपला रोखता आलं ते खरं म्हणजे काँग्रेसचं यश नव्हतं. काँग्रेसला जेमतेम 100, 99 अधिक एक जागा मिळालेल्या आहेत, पण काँग्रेसचं वातावरण म्हणजे वागणं असं होतं की आपल्याला पूर्ण बहुमतच मिळालेलं आहे आणि झालं, आता आपल्याला काही करण्यासारखं राहिलेलंच नाहीये. ते मला असं वाटतं की मतदारांनी त्यांची जी काही एक खोटी नशा होती ती पुन्हा एकदा व्यवस्थितपणे उतरवली आणि काँग्रेसला आता नव्याने सुरुवात करावी लागेल. आणि हा जो एक शिवसेना आणि काँग्रेस वगैरे हे जे सगळे मतभेद होते त्या मतभेदांनी पूर्णपणे त्यांना मातीत मिळवलंय असं म्हणायला हवं.